जो ओरिजिनल कार्यक्रमाचं नाव माझं सौभाग्यवती आहे. आता सौभाग्यवती म्हणजे काय? सौ म्हणजे शंभर आणि शंभरातली भाग्यवती कोण ठरणार असं म्हणून मी माझा स्वतःचाच ब्रँड चालू केला. चाळीस वर्ष झाली मी हा कार्यक्रम करतोय आणि तुमच्यासारख्या सगळ्यांचंच प्रेम, टाळ्या, आशीर्वाद हे सगळं घेऊन सगळ्या महिलांना, सगळ्या माझ्या भगिनींना या संदीप पाटीलचा मानाचा मुजरा, सलाम, सॅल्यूट आणि हॅट्स ऑफ स्वीकारा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि खूप छान वाटतं की जेव्हा असे सगळ्या जणी एकत्र येतात, सगळ्या भगिनी. आज एक लक्षात ठेवा, तुम्ही माहेरी आलाय असं समजायचं इथे, आणि माहेरी आल्यानंतर हा जो आपला भाऊ आहे, हा भाऊ आपला काहीतरी छान मजेशीर गेम्स घेणार आहे की जे गेम्स कुठल्याही इतर कार्यक्रम आणि माझ्या कार्यक्रमात खूप फरक आहे. आधीच सांगतो, त्याचं कारण असं आहे की सिंपल साधे गेम्स आहेत. वर येताना एकच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला फक्त कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. इथं कुठेही कॉम्पिटिशन नाही आहे, मला हे जिंकायचं आहे, मला तिथे गाडी घेऊन जायची आहे, अजिबात नाही. जे नशिबात असेल ते सगळं होईल. आणि आज स्पेशली आपण बघताय श्री वस्ताद वसंत भाऊ यांच्यासाठी एकदा खरं जोरदार टाळ्या वाजवूयात की ज्यांनी ही सगळी अरेंजमेंट व्यवस्था केली, त्यांचं मगाशी आगमन झालं जोरदार. मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आणि सॉरी संतोष भाऊ, त्यांच्यासाठी जर एकदा जरा जोरदार आपण टाळ्या वाजवूयात. मी चुकलो नाही, मी बघत होतो की तुमचं लक्ष आहे की नाही, तुमचं लक्ष आहे माझ्याकडे. आणि त्याचप्रमाणे काही वेळानंतर आपल्या सर्वांचेच आवडते लाडके आणि ज्यांच्यामुळे मी संपूर्ण मावळामध्ये आणि खूप वर्षापासून आमची मैत्री आहे, बेसिकली पहिलं मित्र होता मी कॉलेज टाईमपासून, पण आज आमदार झाल्यानंतर तशीच मैत्री अजूनही तशीच टिकून आहे. तुमचे आमचे सर्वांचेच आवडते लाडके असे sunil anna shelke, त्यांच्यासाठी पण आपण जोरदार टाळ्या वाजवूयात की ज्यांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत तुमच्या सम तुमच्या समोर आलोय. आणि आज वर येताना एक सिस्टीम लक्षात ठेवायची की मी जे काही विचारीन त्याला फक्त तुम्ही हात वर करायचा आहे. हात वर केल्यानंतर मी तुम्हाला वर बोलवीन. सोपं आहे एकदम. इथून वर यायचंय, समोर यायचंय, गेम खेळायचा आहे. जे जिंकतील ते त्या खुर्चीत बसतील, जे हरतील, हरतील म्हणजे जे ते होणार नाही त्यांचं काही, त्यांनी साधारणपणे तिकडनं खाली उतरायचंय, आपलं गिफ्ट घेऊन जायचंय आणि जागेवर बसायचं. इतकी सोपी सिस्टीम आहे. वर येताना लक्षात ठेवायचं की कुठलंही ऑब्जेक्शन, मग कुठलंही अमुक झालं, मग ती पहिली आली, मी पहिली होते वगैरे अजिबात चालणार नाही.
ज्यांना कोणाला त्रास आहे, बीपी, शुगर, हार्ट, त्याच्यानंतर गुडघ्यांचा त्रास, जॉईंटचा त्रास, हार्टचा प्रॉब्लेम, अशा माझ्या भगिनींनी प्लीज वर येऊ नका, खाली बसून कार्यक्रमाचा आनंद घ्या. वर आल्यानंतर जर काही झालं, खेळताना लागलं, पडलं, काही झालं तर स्पेशली संयोजक मी संदीप पाटील त्याची कोणीही जबाबदारी घेणार नाही. आपण आपल्या रिस्कवरती वर यायचंय. हा, फक्त भरपूर आनंद घ्यायचा आहे या याच्यावरतीच. कोण कोण हा आनंद घेणार आहे जरा हात वर करून टाळ्या वाजून मला दाखवा की किती जणी आहेत की आनंद घ्यायला आलेत. की तुम्हाला गिफ्ट नाही मिळले तरी चालेल, फक्त आनंद कोणाकोणाला पाहिजे असं हात वर करून टाळ्या वाजवा की गिफ्ट नाही मिळलं तरी चालेल. चला वा संतोष भाऊ, सगळे गिफ्ट गोळा करून मी माझ्या गाडीत टाकतो, टेन्शन नाही, तर त्यांना नकोय गिफ्ट बीट काही नकोय. कोणाला गाडी नकोय असं हात वर करून टाळ्या वाजून सांगा. काही जणांनी हात खाली असे लपून बिपून ठेवले तुम्ही. ओके, जोक अपार्ट, आता कार्यक्रमाकडे वळूयात. पहिला गेम सुरू करण्याआधी आज आमचा एक परिवार आहे. तो परिवार म्हणजे ते दोघं जण मागे बसलेत.